पालक सभा मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण या शाळेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी अंकित यांच्या प्रेरणा व मार्गदर्शनात चालू असलेल्या दशसूत्री या कार्यक्रमात पालक सभा व नगर परिषद निवडणुकीनिमित्त सर्व पालकांना मतदानबाबत जनजागृती संदर्भात पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून किरण तुपविहेरे, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती हे होते. यावेळी क्रीडा विभाग प्रमुख समशेर पठाण यांनी या पालक सभेत विद्यार्थी व पालकांना दशसूत्री कार्यक्रमाबाबत सविस्तर असे मार्गदर्शन केले. दशसूत्री कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रम आपल्या प्रशालेत घेतले जातात याची पालकांना यावेळी माहिती दिली. तसेच मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी उपस्थित सर्व पालक, शिक्षक व विद्यार्थी यांना मोलाचे मार्गदर्शन करताना सांगितले की पालकांनी प्रत्येक महिन्यात होणाऱ्या पालक सभेत उपस्थित राहावे, आपल्या पाल्यांच्या समस्या सांगाव्यात व प्रत्येक महिन्यात पालक मेळाव्यात आपण उपस्थित राहण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समिती सदस्य व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिलीप तांगडे यांनी मानले. पालक सभा यशस्वी करण्यासाठी ताराचंद हिवराळे, जयाजी गटकळ, शेषराव गर्जे, वैशाली कुटे, नेहा सय्यद, ज्योती बलखंडे, शेख चांद यांनी विशेष असे सहकार्य केले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.